उधारीत दिले नाही म्हणून हॉटेलची तोडफोड. बसस्टँड परिसरातील पाण्याच्या टाकीजवळची घटना. काल दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे साडेसात ते आठ वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीतील बसस्टँड पाण्याच्या टाकीजवळ असलेले एका हॉटेलमध्ये उधारीत का दिले नाही म्हणून चक्क हॉटेलची तोडफोड करण्यात आली. या दरम्यान हॉटेलमधील कर्मचाऱ्यांसोबतही धक्काबुक्की झाल्याची माहिती प्रथमदर्शनीने दिली. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज वार्ड येथील रहिवासी असलेले जीवन चिंतामण व्यवहारे यांचे बसस्टँडच्या बाजूला पाण्याच्या टाकीजवळ असलेले आदेश मुंगवडा सेंटर येथे काल दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे पावणे आठ ते आठ वाजताच्या सुमारास काही तरुण आले. त्यांनी उधार नाश्त्याची मागणी केली, परंतु मालकांनी नकार दिल्याने त्या तरुणांनी चक्क हॉटेलमध्ये तोडफोड करत ठेवलेल्या सर्व सामानाची नासधूस केली. या दरम्यान आलेल्या तरुणांनी हॉटेलमधील कर्मचाऱ्यांसोबत सुद्धा हातापाई केल्याची घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आलेले तरुण हे मद्यपान करून होते व संभाजीनगर येथील असल्याची प्राथमिक माहिती आहे. यामध्ये हॉटेलचे अंदाजे पंधरा ते वीस हजार रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती हॉटेल मालकामार्फत मिळाली आहे. तोडफोड करणारे इसम हे मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्यामुळे चक्क गॅस सिलेंडरची टाकी हे दुकान मालकाच्या डोक्यात उचलून घालत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे कर्तव्यदक्ष पोलीस शिपाई सुनील पंडागळे हे तिथून जात असताना यांनी मारेकरीच्या हातातील टाकी हिसकावल्याने मोठा अनर्थ टळला, हे मात्र विशेष.